नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथे स्थापित गोदावरी मनार सहकारी साखर कारखान्याच्या तत्कालीन सर्व साखर कामगारांच्या थकीत आणि अंतिम पगारासाठी आज शंकरनगर येथे महत्त्वाची बैठक पार पडली. साखर कामगारांचे थकीत पगार द्या, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू असा एकमुखी निर्णय घेतला असल्याची माहिती साखर कामगार संघटनेचे सचिव मारुतराव साळवे यांनी दिली आहे. गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना सुरू असताना दोन हजार एक ते दोन हजार तीन या कार्यकाळात काम करणारे साखर कामगार यांच्या अंतिम पगाराबाबतचे प्रकरण क्रमांक पंच्याऐंशी दोन हजार बावीस गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना कामगार संघटना विरुद्ध अवसायक गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना लिमिटेड शंकरनगर यांचे औद्योगिक न्यायालय जालना येथे प्रलंबित आहे. या प्रकरणाचा निकाल आता अंतिम टप्प्यात आला आहे. त्या अनुषंगानं आजच्या बैठकीत विविध विषयांवरती चर्चा करून पुढची दिशा ठरवण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रामराव देगलुरे, सचिव मारोतराव साळवे, मधुकर जहागीरदार, अरुणप्पा डोनगावकर, माणिक सूर्यवंशी, शेषराव हुस्सेकर, बालाजी बिजूरकर, शेख अब्दुल साब, हनुमंत भोसले, गणपत भुसावळे, शिवाजी भिसे, श्रीधर पांचाळ, गंगाधर संकटे, गंगाधर बोईवार, रामराव फरसे यांच्यासह नायगाव, बिलोली, देगलूर, मुखेड तालुक्यातील साखर कामगार उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
Laxmanrao Deglure, Ramtirth. मी कामगार आहे. आज गोदावरी मनार कारखान्याचे चेअरमन डी व्ही पाटील होते. त्या काळामध्ये दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन या वर्षाचा थकीत पगार छत्तीस महिन्याचा राहिलेला आहे आणि त्यावेळेस आम्हाला एकही रुपया दिलेले नाही गोदावरी मनार. आणि त्याच्याकरता आम्ही कलेक्टरमध्ये कलेक्टर साहेबाच्या तिथे तीन वेळेस आमरण उपोषण केल्या, तरीही आम्हाला मिळाला नाही. देतो देतो म्हणून आम्हाला खूप प्रत्येकानं लबाड बोललं, पण आम्ही सोडणार नाही, आमचा हक्काचा पेमेंट कधीही सोडणार नाही. कारण आमचे लेकरं बाळं आजही पुढेही यानंतरही आम्हाला न देत असतील तर कलेक्टर ऑफिस पुढे साडेआठशे कर्मचारी लेकरं बाळं घेऊन बसणार हा, ते सो आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही. आमची भूमिका आहे, आमचा हक्काचा पेमेंट आहे, ते कधीही कुठल्याही परिस्थितीत वसूल केल्याशिवाय सोडणार नाही.
शेतकऱ्यांची कामधेनू म्हणून ओळखल्या जाणारा आपल्या नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना हा बंद पडलेला आहे आणि तत्कालीन साखर कामगारांना अद्याप थकीत पेमेंट मिळालेलं नाही. या संदर्भात या ठिकाणी आज बैठक झाली, आपण काय सांगाल?
मी मारुती लक्ष्मणराव सावळे, गोदावरी मनार सहकारी साखर कामगार कामगार संघटनेचा सचिव आहे आणि आमच्या जवळपास अठ्ठावीस महिन्याचा पगार मिळालेला नाही.
त्या संदर्भात आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. या आजच्या कार्य आजच्या का- बैठकीला जवळपास पाचशे कामगार उपस्थित होते. आमचा गोदावरी मनार सहकारी साखर कामगारा कामगार विरुद्ध व्यावसायिक गोदावरी मनार सहकारी साखर का साखर कारखाना यांची ब यांची अ, या पद बद्दल आम्ही अ, माननीय व्यावसायिक अ, माननीय औद्योगिक न्यायालय जालना या ठिकाणी आमचं प्रकरण दाखल केलं आहे. प्रकरण दाखल करून जवळपास दोन वर्ष झालेले आहे, तरी अद्याप आमची पगार मिळाला नाही. आता आमची पगार अंतिम टप्प्यात निकाल आमचा निकाल अंतिम टप्प्यात लागलेला आहे आलेला आहे. त्या संदर्भात आ- आज आम्ही बैठक आयोजित केलेली केली होती.